संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज, सर्वात मोठा दिलासा, आनंदाची बातमी. अखेर शासनाने घेतला मोठा निर्णय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुपारची वेळ झाली. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांसाठी काय दिलासादायक बातमी आलेली आहे ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या प्रत्येक माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. एकदा आनंदाची बातमीच सांगतो मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, 2215 कोटीची मदत जाहीर, फडणवीस सरकारचा निर्णय. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना 2115 कोटी रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. मे महिन्यापासून राज्यात पावसाने हा आकार माजवला होता. पहिल्या टप्प्यात पडलेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी सरकारने ही मदत जाहीर केली आहे. दुसऱ्या टप्प्यात उर्वरित शेतकऱ्यांना मदत जाहीर होणार असल्याची माहिती मिळाली आहे. राज्यातील 30 जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसात अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित होते. जाणून घेऊ सर्व संपूर्ण जिल्हावाईज अंदाज. शेतपिकं नुकसानीसाठी मदत म्हणून राज्यातील 31.64 लाख शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयाची मदत मंजूर करण्यात आली आहे. मदत व पुनर्वसन विभागाकडून शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. खरीप 2025मधील मदतीचा शासन निर्णय जाहीर झाला. त्यामध्ये प्रत्येकी जिल्ह्यानुसार मदत जाहीर करण्यात आली आहे. हिंगोली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर आणि नाशिक जिल्ह्याचा समावेश आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून 3.04 लाख बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. बाधित क्षेत्र हेक्टर 2.71 लाख. तर हिंगोलीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना 231.18 कोटी रुपयाची मदत. तर बीड जिल्ह्यासाठी ऑगस्ट महिन्यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत, बाधित शेतकऱ्यांची संख्या 1.14 लाख, तर 56.74 कोटी रुपये बीड जिल्ह्यासाठी मंजूर झालेले आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात झालेल्या नुकसानीचा मदत जाहीर. धाराशिव जिल्ह्यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या 2.34 लाख. या बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी 189.61 कोटी रुपयाची मदत जाहीर झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, लातूर जिल्हा, ऑगस्ट महिन्यात शेतकऱ्यांना मदत जाहीर, बाधित शेतकऱ्यांची संख्या 3.80 लाख, मदत जाहीर 2.35 कोटी रुपये. नाशिक जिल्ह्यासाठी नाशिकात ऑगस्ट महिन्यात झालेल्या बाधित शेतकऱ्यांची संख्या 7108, या बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी 3.82 कोटी रुपयाची मदत मंजूर. तर धुळे जिल्ह्यासाठी धुळे जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या 72, या बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी 2 लाख रुपयाची मदत मंजूर.
त्यानंतर नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या 25. या बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी 1 लाख रुपयाची मदत. जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या 17,332. या जिल्ह्यातील बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी 9.86 कोटी रुपयाची मदत. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या 140. या शेतकऱ्यांसाठी सरकारच्या वतीने फक्त 6 लाख रुपयाची मदत जाहीर. आता वळूया मित्रांनो कांद्याच्या बाजारभावाकडे. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी 428 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1800 रुपयापर्यंत गेला. तर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आज कांदा जास्तीत जास्त 1350 रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट, आज कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये. त्यानंतर कराड हलवा जातीचा कांदा आज जास्तीत जास्त 1500 रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त 1400 रुपये. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त आज 1600 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा पुणे खडकी लोकल कांदा जास्तीत जास्त 1300 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे मोशी येथील लोकल कांदा जास्तीत जास्त 1400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1170 रुपये. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1501 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1370 रुपये. त्यानंतर मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1280 रुपये. त्यानंतर मनमाड येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1171 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1804 रुपये. त्यानंतर भुसावळ उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1200 रुपये. त्यानंतर रामटेक उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये. त्यानंतर देवळा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1240. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.